विश्वा, खानविलकरांना फोन कर.
गुंड्या.
आणि रजिस्ट्रेशनची तारीख घे.
बघा एक कारभार. हे बी सगळं अंगाला लावाले.
तू ऐकलंस का? काकांनी परमिशन दिली आहे.
काय पोरगे गुंड्या तेव्हा.
दिली परमिशन.
ए गुंडो, परा, ए पर्या, गुंड्या, काय म्हणताय
अजून बिझनेस सुरू नाही झाला.
गुंडू? काय करा तो? हे ठेवून ये जात गुंडू, देवाला ठेवून जा. मला तर बॅगा ठेव, बघ मलाच बॅगा ठेवा. आणि ठेवून ये जा देवाऱ्यात गुंड्या. ए गुंड्या, ए येडा, काय बघ तिच्याला सगळं लय पोरगी कारभार करते. ए पोरे, ए ए गुंड्या, इकडे बघ, ठेवून ये देवाऱ्यात. ऐकलं काय गुंडू? हे
मैं भी नहीं, तू भी नहीं.
देवारा ठेवून जा. काय सगळं स्वागत करते हा. ए गुंडू, शानास कर तू, शानास कर ना, जा देवाला ठेवून जा, ठेवून जा, ठेवून जा की. बस काय चाललंय? अरे अरे अरे, आज जा देवाला ठेवून जा. बास आता, बास आता, बास रे गुंडो. ठेव बाळा, देवाला ठेव जा. झाला आता, इथं उठला आता तिकडे चला. अरा रा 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 रा. ए देवाला ठेव रे गुंडू. परा बघ सगळं उशीशी सगळं का नाही इबीतनं इबीत फासाले. ठेव गुंडू, ठेवता. ए मुला, सोन्या.